नमस्कार शेतकरी बांधवांनो. पिरियडमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं झाडाकडे पाहता हा खूप महत्त्वाचा विषय आहे. रेस्ट पिरियडमध्ये जर आपण त्याला व्यवस्थितपणे नियोजन केलं तर आपल्याला भविष्यात पुढे जाऊन फुलकळी निघण्यासाठी अडचणी निर्माण होणार नाही.
हस्तबहारमध्ये आपण बघतोय की आंबेबहारमध्ये ज्या बागा आता लोकांनी पकडलेल्या आहेत त्याच्यामध्ये आता आपण दिवसेंदिवस काही लोकांचं सेटिंगमध्ये लेट होत चाललेलं आहे. आत्ताच आम्ही एका बागेमधून आलो की 2-3 महिने झाल्यानंतर सुद्धा फुलकळी दिसत नाही. त्याला मुख्य कारणीभूत म्हणजे आपलं पाणी, खत व्यवस्थापन ह्या गोष्टी आहेत, त्या आपण व्यवस्थितपणे काटेकोरपणे बघितल्या पाहिजेत. डाळिंब आपण आज पाहतोय की एक समृद्धीचं प्रतीक मानलं जाते, म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला मोबदला देणारं कोणतंही पीक सध्या तरी आपण बघत नाही. आणि आपल्या या जमिनीला एकदम सुटेबल आपल्या भागामध्ये असंही पीक आहे. कमी पाण्यावरती योग्य व्यवस्थापन महत्त्वाचं आपण जर केलं तर आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं, हे या डाळिंबातून आपण बऱ्याचदा पाहिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मुख्यतः आपण जर बघितलं आपल्या भागामध्ये तर एकदम सुटेबल असं वातावरण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. फक्त जी महत्त्वाची बाब आहे याच्यामध्ये आपण बघतोय की झाडामध्ये स्टोरेज असणं व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीनं आपण अशा पद्धतीनं आपण सेटिंग मिळवू शकतो. सुरुवातीच्या काळात थ्रिप्सचं नियोजन असेल, ह्या गोष्टी आपण प्रामुख्याने लक्ष दिल्या पाहिजेत अशा आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहतोय की आत्ताच्या काळामध्ये ज्या समस्येला तोंड द्यावं लागतं, तेल्या रोगाचं व्यवस्थापन असेल तर त्या गोष्टीसुद्धा ह्या झाडातील स्टोरेज आणि पाणी व्यवस्थापन हे ज्याशी संलग्न आहेत असं आपण मानलं तरी काय अडचण नाही. कारण ह्या गोष्टी ज्यांनी व्यवस्थित काटेकोरपणे पाहिल्या त्याला नक्कीच ह्या अडचणीला सामोरं जावं लागत नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की व्यवस्थितपणे नियोजन करा. आपण Zetol 6.45.6 या खताचा वापर करून आवश्यकता बघा, फ्लावरिंगसाठी खूप चांगले रिझल्ट लोकांना भेटत आहेत. धन्यवाद.